Sairam electronics and batteries तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. फॉर्च्युनर गाडी आणि दुचाकी वाहनाच्या झालेल्या अपघातामध्ये निंभारी येथील दुचाकी चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. नेवासा पाणेगाव रस्त्यावरती मंगळवारी 9 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 7च्या दरम्यान ही अपघाताची घटना घडली आहे. याबाबत नेवासा पोलीस ठाण्यात मृत व्यक्तीचं चुलत भाऊ आप्पासाहेब सोपान बाचकर यांनी माहिती दिली. नेवासा पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबत नेवासा पोलीस ठाण्यामध्ये आप्पासाहेब बाचकर यांनी माहिती दिली आहे. त्यामध्ये म्हटलंय की भारत बाबासाहेब बाचकर हा युनिकॉर्न मोटरसायकल यावरती बसून नेवासा गावाकडे येत असताना नेवासा खुर्द गावामधील शेंडेवस्तीजवळ निंभारी ते नेवासा जाणाऱ्या रोडवरती रस्ता अपघात झालाय असे समजल्यानंतर या ठिकाणी गेलो असता तिथे माझा चुलत भाऊ भारत बाबासाहेब बाचकर याच्या ताब्यामधील युनिकॉर्न कंपनीची मोटरसायकल रस्त्याच्या बाजूला पडलेली होती आणि समोरील खोपडी, मॉकव्हील, शॉकअप्स असे संपूर्ण डॅमेज झालेले दिसत होतं. तसेच निंभारी गावाच्या दिशेनं उभ्या असलेल्या विना नंबरची पांढऱ्या रंगाची फॉर्च्युनर कार या ठिकाणी उभी होती. तिच्या समोरील बोनेट आणि काच देखील डॅमेज झालेली दिसत होती. ही कार आमच्या गावामधील निरंजन उर्फ बाळासाहेब शहाजी पवार यांची आहे. माझा चुलत भाऊ भारत याला नेवासा ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केल्याचं समजल्यानंतर दवाखान्यात गेलो असता तेथील डॉक्टरांनी भारत बाबासाहेब बाचकर हा उपचारांच्या पूर्वीच मयत झाल्याचं सांगितलंय. मयत भारत बाबासाहेब बाचकर यांच्या पश्चात आई, बहीण, चुलते, चुलत भाऊ असा परिवार आहे. शंकर नाबदे, C 24 तास, Nevasa. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, Rahuri.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.